की एक माता भगिनी बाजारामध्ये गेली. बाजारामध्ये गेली असताना खरेदी करत असताना तिने अनेक प्रकारचे पातेले घेतले. पातेले म्हणा, बगुली म्हणा, तुम्हाला जो परिचयाचा शब्द असेल तो, अनेक प्रकारची बगुली पातेले घेतली. 200 रुपयाचं, 300 रुपयाचं, 400 रुपयाचं अशी पातेली घेतली. अनेक प्रकारची पातेली घेतली. ती पातेली घेऊन घरी येत असताना कुंभाराच्या घराच्या दारापुढे ती उभी राहिली. तिनं पाहिलं, तिथे एक मडकं दिसलेले, तर ते मडकं आवडले. तिने कुंभार दादाला विचारलं, दादा या मडक्याची किंमत काय? त्यानं सांगितलं, काही नाही, 20-30 रुपयाची किंमत आहे, तुम्हाला जेवढं वाटेल तेवढे द्या. तिने 20 रुपयाला ते मडकं घेतलं. ती पातेली 200, 300, 400 रुपयाची ती पातेली आणि हे 40 रुपयाचं 30 रुपयाचं मडकं त्या पिशवीमध्ये घेऊन आली. आता पहा, घरी आली. घरी आल्यानंतर तिने प्रत्येक पातेल्याला ज्याचं त्याचं काम वाटून दिलं. काय पातेल्यामध्ये काय ठेवायचं, काय ठेवायचं, सगळी पातेले वाटून दिली. फळीवरती पातेली मांडून ठेवली. आता राहिल्यापैकी राहिलं काय? मडकं. काय त्याची किंमत? 30 रुपये, 40 रुपये त्याची किंमत. ते मडकं राहिलं, त्याच्यात काय करावं? घरामध्ये नुकतीच गाय व्यालेली होती. आता मडक्याचं दह्याचं जे मडकं आहे ते गावाकडं आपल्याला खाली ठेवलं जात नाही, ते साधारणतः वरती शिंक्यावरती ठेवलं जातं. तर 30 रुपयाचं ते मडकं, त्याच्यामध्ये दही आलं म्हणून त्या मडक्याची जागा कुठे गेली? शिंक्यावरती. जसं मडकं शिंक्यावरती गेलं तसं फळीवरच्या पातल्यांमध्ये कुजबूज सुरू झाली, चर्चा सुरू झाली. का कोण जाणे, पण वरती एखादा व्यक्ती गेला मोठ्या ठिकाणी तर खालची लोक उगाचच चर्चा करतात. हे कंसातले चर्चा करायला लागली, काय करावं काय करावं. आणि वरची लोक सुद्धा वरती गेल्यानंतर गप्प बसत नाही, उगाचच फुगून बसतात. हे सुद्धा कंसातले. तर काही दिवसानंतर काय झालं, 3-4 महिने उलटून गेले, दूध आटलं. आता काय करायचं त्या मडक्यामध्ये? म्हणून त्या बाईनं एक भाजी केली वांग्याची. आता काय करायचं याचं काम, म्हणून ती वांग्याची भाजी त्या मडक्यामध्ये ठेवून दिली. मडक्याच्या भांड्यामध्ये तिने ती मडक्यामध्ये तिने ती भाजी ठेवली. दुपारच्या वेळेला जेवायला ती भाजी काढली. अर्थातच 3-4 महिने ज्या मडक्यामध्ये दही ठेवलं होतं, आंबूसपणा आलेला होता, त्यामुळे ती भाजी विटली, खराब झाली. जेवताना भाजी घेतल्याबरोबर तिला कळालं भाजी मडक्यामुळं खराब झाली. तिने मागचा पुढचा विचार केला नाही, मडक्यासकट भाजी तिने उकरीट्यामध्ये टाकून दिली. जसं मडकं बाहेर फेकून दिलं तसं फळीवरच्या भांड्यांना बरं वाटलं. याला म्हणायचं महाराष्ट्रीय माणूस. आता त्याची त्याला लायकी कळाली. माझा दृष्टांत संपला. मला सांगा, मडक्याला जे मोठेपण आलं ते किती काळापुरतं आलं? जोपर्यंत मडक्यामध्ये दही आहे तोपर्यंत मडक्याची जागा कुठे आहे? शिंक्यावरती, उंचीवरती. एकदा का त्याच्यामधलं दही संपलं, त्यानं घरातली भाजी खराब केली की मग त्या मडक्याची जागा उकरीड्यावरती. तसं या शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहे, या शरीरामध्ये जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत याची जागा घरी आहे, तोपर्यंत या काय लोक याला दादा म्हणतात, भाऊ म्हणतात. एकदा का याच्यातला प्राण गेला की जे लोक दादा मामा म्हणतात ना, तीच लोक याला स्मशानामध्ये पोचवतात.